वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील निंबोळा गावात डासांचा प्रकोप वाढला. फुटलेल्या पाईपलाईनमुळे शुद्ध पाण्याचा अपव्यय, नागरिक त्रस्त. निंबोळा गावात गेल्या अनेक दिवसांपासून मुख्य रस्त्यावरून जाणारी पाण्याची पाईपलाईन फुटलेली असून ग्रामपंचायतीकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे शुद्ध पाणी रस्त्यावर वाहून वाया जात असून त्याचं स्टॅग्नंट पाण्यात डासांची मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. या डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या रोगांचा धोका निर्माण झाला आहे. पाणी रस्त्यावर साचल्यामुळे गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच वयोगटातील लोक आजारी पडत आहेत. गावातील महिलांनी, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांच्या पालकांनी या परिस्थितीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शाळेच्या परिसरातही पाणी साचल्यामुळे मुलांना शाळेत ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर चिखल व डासांमुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक स्वच्छता कर्मचारी देखील नियमितपणे काम करत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. पाईपलाईनच्या दुरुस्तीच्या प्रतीक्षेत गावकरी शुद्ध पाण्यासाठी संघर्ष करत आहेत. काही कुटुंबांना लांबून पाणी भरून आणावे लागत आहे. गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी व तरुणांनी एकत्र येत हा प्रश्न जास्तीत जास्त लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जर वेळेत पाईपलाईन दुरुस्त झाली नाही आणि डास नियंत्रणासाठी उपाययोजना केल्या नाहीत तर लवकरच संक्रमक आजारांचा उद्रेक होऊ शकतो, असा इशारा आरोग्य सेवकांनी दिला आहे. तसेच नागरिकांच्या मागण्या: तातडीने पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात यावी, डास नियंत्रणासाठी फवारणी करण्यात यावी, शुद्ध पाण्याचा नियमित पुरवठा करण्यात यावा, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेच्या उपाययोजना. निंबोळा गाव संकटात सापडले असून प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा संपूर्ण गावाला गंभीर आरोग्य संकटाचा सामना करावा लागू शकतो. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंके, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.